महाराष्ट्रामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. एका तरुणीने पांढरा भात खाल्ला आणि त्यानंतर अक्षरशः ती ओरडू लागली. तिचा दुर्दैवी अंत झालेला आहे. तुमच्यासोबत सुद्धा असं घडू शकतं. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या मुलीसोबत काय तो प्रकार घडलेला आहे आज आपण बघणार आहोत. जर पांढरा भात तुमच्याही घरी करत असाल तर हा व्हिडिओ, ही घटना तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नागपूर शहरातील बहादुरा रोड परिसरात नेहमीप्रमाणेच त्या दिवशीही गजबजलेला तो परिसर होता. मानवशक्ती सोसायटीतील इमारतीमध्ये सायंकाळची लगबग सुरू होती. कुठे गृहिणी स्वयंपाकघरात वावरत होत्या, कुठे मुलं अभ्यास करत होती, तर कुठे टीव्हीवर बातम्यांचा आवाज घुमत होता. या सगळ्या सामान्य वातावरणात उमाळे कुटुंबाचं घरही नेहमीसारखंच दिसत होतं. पण याच घरात घडणारी घटना पुढील काही तासात सर्वांनाच हादरून टाकणारी आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की मग या मुलीने, तरुणीने पांढरा भात खाल्ला आणि त्यानंतर तिला अशा प्रकारे मरण आलेलं आहे. आणि महाराष्ट्रात ही खूप दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ही घटना आहे. माही नावाची अवघ्या 17 वर्षाची उत्साही हसरी आणि कुटुंबाचा आधारस्तंभ होती. शिक्षणासोबत घरात आईला मदत करणं, लहान भावाची काळजी घेणं हे सगळं ती आनंदाने करत होती. त्या दिवशी म्हणजेच 20 डिसेंबरची संध्याकाळ होती. आई काही कामानिमित्त बाहेर गेली होती आणि घरात माहीच होती. आई येईपर्यंत जेवण तयार करून ठेवते असं ठरवून तिने स्वयंपाकघरात पाऊल ठेवलं. मग तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता असं तिला तिच्या आयुष्यात कधी वाटलंही नसेल आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला अशी घटना घडलेली आहे. कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की पांढरा भात प्रत्येक महाराष्ट्रीय लोकांच्या घरी कधी न कधी केला जातो किंवा काही लोक दररोज पांढरा भात खातात, त्यांना तो आवडत असतो, त्यामुळे काही लोक पांढरा भात खातात. त्यामुळे माहीने सुद्धा पांढरा भात करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर तो प्रकार घडला. आई कामानिमित्त बाहेर गेली होती आणि घरात माहीच होती. आई येईपर्यंत जेवण करून तयार ठेवते असं ठरवून तिने स्वयंपाकघरात पाऊल ठेवलं. स्टीलच्या डब्यात ठेवलेले तांदूळ तिने बाहेर काढले. वेळ कमी असल्यामुळे आणि रोजचं काम असल्याने तिने तांदूळ निवडण्याची घाईघाई तसदी घेतली होती. आता भात कुकरमध्ये टाकून तिने गॅस पेटवला. तिला कल्पनाही नव्हती की याच डब्यात घरच्यांनी ती गोष्ट ठेवली होती आणि ती गोष्ट अक्षरशः तिच्याच मृत्यूचं कारण ठरेल असं तिला कधीही आयुष्यात वाटलं नव्हतं.
मग माहीने तो भात वाढून खाल्ला. सुरुवातीला काहीच वेगळं वाटलं नाही, पण काही मिनिटातच तिच्या पोटात अस्वस्थता जाणवू लागली. छातीत जळजळ, मळमळ, डोकं गरगर आणि अचानक उलटी. माही घाबरली. काहीतरी चुकतंय असं तिला वाटलं. तिने मोठा पाण्याचा घोट घेतला, पण त्रास कमी होण्याऐवजी वाढतच गेला. तिने विचार केला, हाच नॉर्मल भात आहे, आपण दररोज खातोय, परंतु आजच मला असं का होतंय? आणि त्याचं कारण जेव्हा ते समोर आलं, संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आई घरी परत आली तेव्हा माहीची अवस्था पाहून ती घाबरून गेली. माही फिकट पडली होती, थरथरत होती आणि बोलताही तिला येत नव्हतं. तात्काळ तिला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करताच गंभीर गंभीर परिस्थिती लक्षात घेतली. मग चौकशीत भात शिजवताना वापरलेल्या तांदळाच्या डब्याबद्दल माहिती मिळाली आणि तेव्हाच सर्व सत्य समोर आलं. डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. पोट साफ करणं, इंजेक्शन, औषधं, ऑक्सिजन सगळं काही केलं गेलं, पण विष शरीरात आधीच पसरलं होतं. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हा तर साधा तांदूळ होता, मग तिच्या पोटात विष कसं तयार झालं, असा सर्वांनाच प्रश्न पडला असेल. प्रत्येक मिनिट माहीसाठी निर्णायक ठरत होता. आई वडील रुग्णालयाच्या बाहेर देवाकडे प्रार्थना करत होते. आमच्या मुलीला वाचवा अशी हाक त्यांच्या मनातून निघत होती. तासन तास चाललेल्या उपचारानंतरही माहीची प्रकृती सुधारण्याऐवजी अधिक खालवत गेली. डॉक्टरांनी शक्य ते सगळे प्रयत्न केले, पण अखेर तो काळा क्षण आला. मृत्यूशी झुंज देताना माहीची प्राणज्योत मालवली. अवघ्या 17 वर्षाच्या तरुण मुलीचा असा अंत झाला, तोही एका क्षुल्लक नकळत झालेल्या चुकीमुळे. उमाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घरातला प्रत्येक कोपरा माहीच्या आठवणींनी भरून गेला. तिचं हसणं, तिचे शब्द, तिची स्वप्न सगळंच एका क्षणात थांबलं. ही घटना केवळ एकाच कुटुंबाची शोकांतिका नव्हती, तर समाजासाठी एक गंभीर इशाराही होती. अनेक घरांमध्ये तांदूळ, डाळी, धान्य साठवताना त्या चुका केल्या जातात. माहीचा मृत्यू व्यर्थ जाऊ नये यासाठी तिची घटना लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. अन्नधान्य साठवताना योग्य काळजी, विषारी पदार्थ वेगळ्या ठिकाणी ठेवणं आणि स्वयंपाक करताना थोडीशी सावधगिरी या छोट्या किती मोठं संकट टाळू शकतात हे या घटनेतून स्पष्ट झालं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की तिला काय झालं होतं, हे तुम्ही आता पहा. जेव्हा तिने तांदूळ निवडण्यासाठी घेतले होते, घाईघाईत तांदूळ ते निवडायला तिने घेतले होते, परंतु त्यांच्या घरात तांदळाच्या डब्यामध्ये त्या तांदळाला कीट लागू नये म्हणून एक गोळी ठेवली जाते आणि तांदूळ निवडताना तिने घाईघाई तसेच तांदूळ तिने निवडली, परंतु याच डब्यात तांदळाला कीड लागू नये म्हणून एक छोटीशी त्यामध्ये गोळी ठेवण्यात आली.
तिने स्वयंपाकघरात पाऊल ठेवलं. स्टीलच्या डब्यात ठेवलेले तांदूळ तिने बाहेर काढले. वेळ कमी असल्यामुळे तिने रोजचंच काम असल्याने तिने तांदूळ निवडण्याची घाईघाई घेतली. भात कुकरमध्ये टाकून तिने गॅस पेटवला. तिला कल्पनाही नव्हती की याच डब्यात घरच्यांनी तांदळाला कीड लागू नये म्हणून एक छोटीशी कीड प्रतिबंधक गोळी टाकलेली होती. ती गोळी तांदळात मिसळलेली राहिली आणि थेट भातासोबत शिजली. काही वेळातच भात तयार झाला. माहीने तो वाढवून खाल्ला. सुरुवातीला काहीच वेगळं वाटलं नाही, पण काही मिनिटातच तिच्या पोटात अस्वस्थता जाणवू लागली. छातीत जळजळ, मळमळ, डोकं गरगर आणि अचानक उलटी. माही घाबरली. काहीतरी चुकतंय असं तिला वाटलं. तिने पाण्याचा मोठा घोट घेतला, पण त्रास कमी होण्याऐवजी वाढतच गेला. आई घरी परत आली तेव्हा माहीची अवस्था पाहून ती घाबरून गेली. माही फिकट पडली होती, थरथरत होती आणि बोलताही येत नव्हतं. तात्काळ त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करताच गंभीर परिस्थिती लक्षात घेतली. चौकशीत भात शिजवताना वापरलेल्या तांदळाच्या डब्याबद्दल माहिती मिळाली आणि तेव्हाच सत्य समोर आलं. भातासोबत विषारी कीड प्रतिबंधक गोळी पोटात गेली होती. डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. पोट साफ करणं, इंजेक्शन, औषधं, ऑक्सिजन हे सगळं काही केलं, पण विष शरीरात आधीच पसरलं होतं. प्रत्येक मिनिट माहीसाठी निर्णायक ठरत होता. आई वडील रुग्णालयाच्या बाहेर अक्षरशः देवाकडे प्रार्थना करत होते, परंतु त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. अवघ्या 17 वर्षाच्या तरुण मुलीचा असा अंत, तोही एका क्षुल्लक नकळत झालेल्या चुकीमुळे. उमाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घरातला प्रत्येक कोपरा माहीच्या आठवणींनी भरून गेला होता. समाजासाठी एक गंभीर इशारा आहे. प्रत्येक घरामध्ये, काही घरांमध्ये तांदळामध्ये, डाळीमध्ये धान्य साठवताना कीड प्रतिबंधक गोळ्या वापरले जातात, तेव्हा अशा प्रकारे घटना घडत असतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.